की एखादी म्हण किंवा एखादा वाक्प्रचार तयार कसा झाला, त्याच्या पाठीमागे कथा काय होती किंवा त्याची पूर्वपीठिका काय होती, हे सगळं समजावून सांगण्यासाठी मी आत्ता यूट्यूबवर एक चॅनल सुरू केलेलं आहे, त्याचं नाव आहे शिंत्रेगिरी. तर हे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला मराठीतल्या खूप गमती जमती वेगवेगळी माहिती कळेल, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी कळतील की ज्या शब्दांच्या संदर्भात आहेत. मी तुम्हाला एक दोन उदाहरणं देतो, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल की तो प्रकार नक्की काय आहे. आणि आपण कलाकार असल्यामुळे आपल्याला आपल्या भाषेची माहिती तर असणं गरजेचंच आहे, त्याच्यावर प्रभुत्व मिळवण्याची सुद्धा आपल्याला गरज असते, कारण तो आपल्या पेशाचा एक भाग आहे. एक दोन मी तुम्हाला एक मासले देतो की आपण जे वेगवेगळे वाक्प्रचार वापरतो त्याच्यात आपण म्हणून जातो बघा की एकदम नाकी नऊ आले. तर नाकी नऊ आले म्हणजे नक्की काय? तर नाकी नऊ आले म्हणजे जीव कासावीस झाला. मग ह्याच्यामध्ये नाक कुठून आलंय? म्हणजे मग कानी नऊ आले का नाही, गुडघी नऊ आले का नाही, मांडी नऊ आले का नाही, किंवा 27 का नाही आले, 392 का नाही आले, वगैरे वगैरे. म्हणजे त्याच्यामध्ये नाक आणि नऊ हे दोन शब्द का आहेत? तर ह्याची पूर्वपीठिका अशी आहे की आपल्या शरीरामध्ये हिंदू तत्वज्ञानानुसार 10 वायू असतात, 5 प्रमुख वायू असतात, 5 उपवायू असतात. आणि ज्या वेळेला माणसाचे प्राण जाण्याची स्थिती येते तेव्हा त्यातले 9 वायू जे आहेत ते कंठाशी येतात आणि एक आहे तो शरीरात राहतो. ज्या वेळेला प्राण जातो त्यावेळेला तो प्रामुख्याने नाकातून जातो असं म्हणतात, म्हणून ते नाकी नऊ आले. 10वा जो वायू आहे त्याचं नाव आहे धनंजय, तो शरीरातच राहतो आणि त्याचं कार्य असं असतं की मानवी देह जो आता मृत आहे तो 3 ते 4 तासांनंतर नष्ट करण्याचं काम तो धनंजय वायू करायला लागतो, हे त्याचं कार्य आहे. हिंदीमध्ये असंच आहे, नाक में दम आना, सेम अर्थ आहे त्याचा. तर असा मी प्रत्येक वाक्प्रचारांचा उगम कुठून झाला, त्याच्या पाठीमागे काय कथा आहे हे शोधण्याचा प्रयत्न करतोय. ते सापडलं की मी त्याचा एक व्हिडिओ करून यूट्यूबवर मी प्रसारित करतोय. असं मराठीसाठीचं काम चालू आहे. दुसरी अजून एक माहिती देतो आणि रजा घेतो. मध्यंतरीच्या काळामध्ये मी जगातलं सगळ्यात मोठं शब्दकोडं तयार केलं, जे आपल्या मराठी भाषेमध्ये आहे, ज्याच्यामध्ये 1,33,000 चौकटी आहेत आणि 43,000 शब्द आहेत. आणि अभिमानाची गोष्ट अशी की हे आपल्या मराठी भाषेमध्ये आहे. एवढं मोठं कोडं जगातल्या इतर कोणत्याही भाषेमध्ये नाही.
हे शब्द कोडं येत्या 2 महिन्यांमध्ये मोबाईल ॲपच्या थ्रू सगळ्यांना सोडवायला मिळणार आहे आणि आनंदाची बातमी आहे की ते फुकट आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, पण मी तुमचा रसभंग करत नाही. आपण वेगळ्या हेतून इथे जमलेलो आहोत. तर एवढं सगळ्यांना सांगून मी आपली सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.